नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, आजच्या या मज्जा फोटोग्राममध्ये चर्चेत असलेल्या फोटोंमध्ये mugdha vaishampayan व प्रथमेश लघाटे यांचे कर्नाटक येथे फिरतानाचे फोटो चर्चेत आले. त्यांच्या या trip चं कारणही खास होतं. इतकंच नव्हे तर amruta khanvilkar तिच्या आई-बाबांसह लंडन येथे trip एन्जॉय करते आणि तेथील त्यांचे फोटो व्हायरल झाले. तसेच शिवाली परबनं नवीन घर घेतलंय आणि या नव्या घराचे गृहप्रवेशाचे फोटोही चर्चेत राहिले. इतकंच नव्हे तर तन्वी मुंडलेनं समुद्र किनाऱ्याजवळ केलेल्या फोटोशूटची विशेष चर्चा रंगली आहे. हो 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 या फोटोंबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. mugdha vaishampayan व प्रथमेश लघाटे सध्या कर्नाटक येथे फिरायला गेले होते आणि तेथे फिरतानाचे काही खास फोटो त्यांनी शेअर केलेले पाहायला मिळाले. यावेळेला ते कर्नाटक येथील जंगल सफारीचा आनंद घेताना दिसले. तसेच त्यांनी बोटिंगचाही आनंद घेतला. पहिल्यांदाच बोटिंग केलं असल्याचं मुग्धानं म्हटलं तर पहिल्यांदाच तिनं जंगल सफारीही केली. शिवाय तेथील काही ॲक्टिव्हिटीजही ते करताना दिसले. लग्नानंतरच्या वाढदिवसानिमित्त प्रथमेशनं मुग्धाला दिलेलं हे खास सरप्राईज असल्याचं समोर आलं. शिवाली परबने महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. शिवालीने नवीन घर घेतलं असून तिच्या वाढदिवसादिवशी तिनं सहकुटुंब या नव्या घरात प्रवेश केला. शिवालीच्या आई-बाबांनी या नव्या घरात गृहप्रवेशाची पूजा केली. यावेळी शिवालीच्या जवळचे कुटुंबीयही उपस्थित होते. नव्या घराबाहेरील आकर्षक अशा नावाच्या पाटीनं साऱ्यांचंच लक्ष वेधलं. शिवाली बरोबर तिचे आई वडील व बहिणीचा एकत्र फोटो घराबाहेर लावलेला पाहायला मिळाला. तसेच या खास दिवसासाठी शिवालीचा पारंपरिक अंदाजही प्रेक्षकांना विशेष भावला. हिरव्या रंगाच्या काठापदराच्या साडीत शिवालीचं सौंदर्य खुलून आलं होतं. त्यावरील नथ आणि मोत्यांच्या आकर्षक दागिन्यांनी साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे अमृता खानविलकर. अमृता सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय असते. सध्या अमृता तिच्या आई वडिलांसह लंडनमध्ये सुट्ट्यांचा मनमुरादपणे आनंद लुटतीये. लंडन trip चे काही खास फोटो व व्हिडिओ तिने सोशल मीडियाद्वारे शेअर केले आहेत. एका विशिष्ट वयानंतर पालकांबरोबर फिरणे म्हणजे लहान मुलांबरोबर प्रवास करण्यासारखे असल्याचं तिनं म्हटलंय. आई वडिलांबरोबरची धम्माल मस्ती करतानाचे आणि आई वडिलांचे लाड पुरवतानाचे अमृताच्या family चे फोटो चर्चेत आले आहेत. चला तर मग पाहूयात या फोटोंची झलक. भाग्य दिले तू मला या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री तन्वी मुंडले नेहमी सोशल मीडियावर सक्रिय असते. सध्या तन्वीनं सोशल मीडियावरून शेअर केलेल्या खास फोटोंची चर्चा सुरू आहे. तन्वीनं समुद्रकिनारी शॉर्ट वन पीसमध्ये शूट केलेले फोटो लक्ष वेधून घेत आहेत. शिवाय मुंबई येथील गेटवे ऑफ इंडियाजवळही तन्वीनं साडीमध्ये शूट केलंय. हे तिचे पारंपरिक फोटोही चर्चेत आलेत. चला तर मग पाहूया तन्वीचे हे खास फोटो. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला मज्जा फोटोग्राम हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.